उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या बैलगाड्या शर्यती बंद पडल्या होत्या. शर्यती पूर्ववत सुरू व्हाव्यात या मागणीसाठी 20 वर्षांपूर्वी मंचर येथे केलेल्या आंदोलनामुळे माझ्यासह माजी खासदार स्वर्गवासी किसनराव बाणखेले आणि एकूण 67 बैलगाडा मालक आणि शेतकऱ्यांच्या विरोधात मंचर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. खेड सत्र न्यायालयाचे न्यायाधीश AS Sayyad यांनी शनिवारी दिनांक 17 मे रोजी सबळ पुराव्याअभावी माझ्यासह सर्व बैलगाडा मालकांची निर्दोष मुक्तता केली आहे. शेतकरी बांधवांना न्याय मिळालाय, असे म्हाडाचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी लांडेवाडी, तालुका आंबेगाव येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. यावेळी बैलगाडा मालक आणि आढळराव पाटील यांनी एकमेकांना पेढे भरून जल्लोष साजरा केला. यावेळी भैरवनाथ पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सागर काजळे, पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र करंजखेले, सुनील बाणखेले, शिवाजी राजगुरू आदी उपस्थित होते. यावेळी आढळराव पाटील म्हणाले, सन 2005 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात बैलगाडा मालक आणि शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनाचं नेतृत्व मी आणि किसनराव बाणखेले यांनी केले होते. 20 वर्षात मी 67 वेळा न्यायालयात हजर राहिलो. सर्व आंदोलक शेतकरी न्यायालयात एकाच वेळी हजर राहणं जमत नव्हतं, त्यामुळे खटला लांबणीवर पडला. मी पुढाकार घेतला, सर्वांची ओळख परेड झाली. सबळ पुराव्याअभावी आमची निर्दोष मुक्तता झाली आहे. 20 वर्षानंतर आमच्या लढ्याला यश आलंय. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं नाव न घेता आढळराव पाटील यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. आढळराव पाटील म्हणाले, घोडीवर बसून अनेकांनी दावे केले की माझ्यामुळे बैलगाडा शर्यती सुरू झाल्या, पण त्यात अजिबात तथ्य नाही. शर्यतीसाठी कोणाचं किती त्याग आहे हे जनतेसमोर आहे. मी अनेक बैलगाडा घाटात उपस्थित असतो, असं ते म्हणाले.